आज आपण आहोत अहिल्यानगर मनमाड जाणाऱ्या रस्त्यावरती. राहता शहरापासून तहसील कार्यापर्यंत स्वच्छ व सुंदर राहता बनवण्याचं स्वप्न आम्ही बघत आहोत. साधारण 2 महिन्यापूर्वी या परिसरात स्वच्छता केली, कचरा गोळा केला. तथापि हा परिसर पिंपळस परिसरात येतो. याकडे प्रशासनाचे तसेच सर्वांचे दुर्लक्ष. शेवटी आज हा कचरा आम्हाला पेटवून द्यावा लागला. राहता नगर परिषदेला सांगण्यात आले स्वच्छतेच्या संदर्भात, परंतु राहता नगर परिषद हा परिसर पिंपळस हद्दीत येतो म्हणून येथे कचरा गोळा करत नाही. तर पिंपळस ग्रामपंचायतीकडे स्वच्छतेची कचरा गोळा करणारी गाडी नाही, यामुळे तेही कुठल्या प्रकारचा कचरा गोळा करत नाही. अशी परिस्थिती जर असेल तर स्वच्छ व सुंदर भारताचे स्वप्न, स्वच्छ व सुंदर महाराष्ट्राचे स्वप्न कसे पुरे होणार, हा निश्चितच महत्त्वाचा प्रश्न आहे. जर नागरिकांनी, सामाजिक संघटनांनी पुढाकार घेऊन असा कचरा गोळा केला तर त्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं ही ज्या त्या परिसरातील स्थानिक स्वराज्य संस्थेची जबाबदारी आहे, परंतु असे कुणीही करत नाही. या परिसरात या रस्त्याने दररोज तहसील कार्यालयात काम करणारे अनेक वरिष्ठ कर्मचारी जातात, अधिकारी जातात, परंतु यांनी जर अधिकाराने नगर परिषद अथवा ग्रामपंचायतीला जर सांगितलं असतं की हा प्रवेशद्वाराजवळील कचरा आपण उचलून न्यावा तर निश्चितच नेला असता, परंतु अधिकाऱ्यांचा आपसात समन्वय नसल्या कारणामुळे ही अस्वच्छता राहता शहरात दिवसेंदिवस वाढत आहे. आज ग्रामीण रुग्णालयापासून तर तहसील कार्यालयापर्यंत पुन्हा स्वच्छता अभियान राबवण्यात आले. साधारण 2 महिन्यापूर्वी ज्यावेळी स्वच्छता अभियान ह्या परिसरात घेतले त्यावेळेस ग्रामीण रुग्णालयापासून ते हा आपण जो परिसर बघत आहोत ह्या परिसरापर्यंत अतिशय मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्यात आलेला होता. तो कचरा नगर परिषदेने JCBच्या साहाय्याने व ट्रॅक्टरच्या साहाय्याने उचलून घेतला. तथापि जमिनीमध्ये मातीत मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक रुतलेले होते, ते सुद्धा आज साफ करण्यात आले.
उद्देश एकच आहे की राहता शहरामध्ये प्रवेश केल्यानंतर राहता शहराच्या मुख्य परिसरात कुठेही कचरा दिसणार नाही. अर्थात कमीत कमी राहत्याचा मुख्य रस्ता हा प्लास्टिकमुक्त व कचरामुक्त व्हावा यासाठीच आमचा हा पुढाकार आहे. हा कचरा पेटून देण्याचं कारणही तसंच आहे. राहता नगर परिषदेला या सर्व गोष्टी करणं गरजेचं असताना हे केलं नाही. ज्यावेळीस ह्या संस्था आपले कार्य करत नाही त्याचवेळी सामाजिक संस्थांना, नागरिकांना पुढाकार घेऊन अशा प्रकारे काम करावे लागते. तसेच या परिसरातील नागरिकांना यापुढे विनंती आहे की राहता शहराच्या दुतर्फा हा जो महामार्ग जातो याच्या दुतर्फा कोणीही कुठल्याही प्रकारचा कचरा टाकू नये. जर कचरा असेल तर आपल्या सेवेसाठी या ठिकाणी 2 बॅरल ठेवण्यात आलेले आहे. आपण ह्या बॅरलमध्ये कचरा टाकावा. तो कचरा बॅरलमध्ये जर टाकला तर नगर परिषदेचे कर्मचारी निश्चितच उचलून नेतील. तरी राहता शहरातील सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की येत्या काळामध्ये स्वच्छ व सुंदर राहतं व्हावं. राहत्यामध्ये पर्यटनासाठी देशातील राज्यातील लोकांनी यावं असं स्वच्छ सुंदर राहता आपल्याला बनवायचं आहे. आपल्या सर्वांच्या स्वप्नातील स्वच्छ सुंदर राहतं व्हावं यासाठी आपण आपल्या परिसरातील स्वच्छता करावी. कचरा असेल तो शक्य असेल तो जाळून टाकावा, शक्य असेल त्याचं खत करावं, इतकीच आपणास विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.